तसं नाही करायचं.
बरं ठीक आहे, तू शांत तर बैस 2 मिनिट.
स्वराज, ए स्वराज, स्वराज, माझ्याकडे बघ.
हा, इकडे बघा. हात कर तू, हात कर. काहीच नाही कपाळावर.
30. 30.
तो सांग मामा.
जाऊ दे, इथं इथं.
नको लावू.
नाही.
तू बोल मामा पोरांना. 5 वर्षाचा पोरगा झाला.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आमचे स्वराज नातू आहे, भाचे नातू, याचा 5 वर्ष, पाचवा वाढदिवस आहे. यापूर्वी वेगवेगळ्या ठिकाणी हा वाढदिवस साजरा करत असतो आणि खास तुमच्याबरोबर येण्याचं मुख्य एक कारण म्हणजे एक आमचा परिवार आहे आणि मित्र परिवार, गुरुकृपा म्हणून त्या ठिकाणी त्या सगळ्यांना ओळखलं जातं. आत्तापर्यंत घरातील 21 व्यक्तींचं, किती? आवाज आवाज नाही आला. किती? 21 व्यक्तींचं नेत्रदान आपण करून घेतलंय. याच्यामध्ये अतिशय महत्वाची बाब आहे, कारण लोकांना भीती वाटते. खरं तर मृत्यूनंतर भीती भ्यायला काही कारणच नाही राहत आणि त्यावेळेला सुद्धा आपल्या जाता जाता काहीतरी चांगलं काम करायचं या दृष्टिकोनातून आपण असं आतापर्यंत 21 नेत्रदान यासाठी करून घेतलं, ज्याचा फायदा आता तुम्हाला माहिती आहे, एका नेत्राचा किती लोकांना फायदा होतो, तितक्या लोकांपर्यंत आपण हा प्रयत्न केलेला आहे. आणि हा फक्त असं एक व्यक्ती नाही तर पूर्ण परिवार, म्हणजे मी असेल, माझी पत्नी, मुलं वगैरे सगळे, म्हणजे परिवारासहित. असं तुम्हाला कुठेही लवकर पाहायला मिळणार नाही. परिवार टू परिवार, म्हणजे पूर्ण सगळ्यांनी नेत्रदानाचं करायची शपथ घेतली, लक्षात घ्या. ही अतिशय महत्वाची बाब आहे. म्हणजे कुणी एकट्याने फॉर्म भरलेला नाही, सगळा परिवार, म्हणजे ज्या वेळेला तुम्ही ठरवतात तर तुमच्या परिवारासह ठरवायचं, असं एक आपलं त्यांना विनंती असते. धन्यवाद. आणि तुमच्या बरोबर आज भेटल्यामुळे बराच आनंद होते. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
मग इकडे.
तर मित्र हो, आताच भावसार साहेबांनी परिचय करून दिला, त्यांचं संपूर्ण कुटुंब आलेलंच आहे. त्यांचं आपण संस्थेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करूया. आज ज्या स्वराजचा वाढदिवस आहे, खरं तर मित्र, मी आता त्याच्याशी जेव्हा बोलत होतो आणि भावसार साहेबांचं एक समाजकार्य आहेच आणि यांची पुढची पिढी म्हणजे आता ही नवीन जी यंग लहान मुलं जी आहेत, अतिशय सुसंस्कारी अशी ही पोरं आहेत. आता मी भाऊ याच्याशी बोलत होतो स्वराजशी, तर अगदी त्याची रामरक्षा, गीतेचा 12वा अध्याय अगदी वयाच्या 5व्या वर्षात त्याचा पाठ आहे. ही एक महत्वाची बाब त्याच्या बाबतीत मला सांगायला हवी. त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं मी मनापासून स्वागत करतो. आणि भावसार साहेबांचं एक कार्य नाशिकमध्ये तुम्हाला सांगतो मित्र हो, दररोज सायंकाळी 7ची आरती करावी या संदर्भातला मेसेज त्यांचा संपूर्ण नाशिक शहरातल्या व्हॉट्सअप समूहावरती फिरत असतो आणि त्याचा परिणाम जवळजवळ दिसून येत आहे. आज नाशिकच्या प्रत्येक मंदिरामध्ये 7ची आरती ही नित्यनियमाने होत असते. जसं आपण पाहतो इतर धर्मांची काही दिनचर्या ठरलेली असते की बुवा ह्याच वेळेत नमाज पडल्या गेली पाहिजे की किंवा ह्याच वेळेत प्रार्थना झाली पाहिजे, असे अनेक त्याच पद्धतीचा अनोखा उपक्रम नाशिक शहरामध्ये भावसार साहेबांच्या माध्यमातून सुरू आहे आणि तो अगदी सातत्याने तो चालू आहे आणि भविष्यातही तो चालू राहीलच. आज किती मंदिरांमध्ये होते सर?
जवळजवळ 400 500च्या आसपास.
500च्या आसपास मंदिरे जे आहेत नाशिकमध्ये, त्या मंदिरांमध्ये 7ची आरती अगदी होते. गोदावरीची आरती ही 7:30ला असायची, परंतु गोदावरी समितीला त्यांनी विनंती करून ती आरती देखील 7ला सुरू करून घेतली आणि नाशिक देवस्थान समितीचे स्वतः भावसार साहेब हे अध्यक्ष आहेत.
नाही, अध्यक्ष नाही, हे फक्त काम करते आता, तिथे पद नाही आपल्याकडे.
हा, पण तुम्ही महत्वाचं काम ते करत आहेत खरं म्हणजे अध्यक्ष सारखंच एक काम आहे. तर असं हे कुटुंब आहे. तर मनापासून धन्यवाद देईल मी त्यांना की भावसार साहेबांच्या माध्यमातून आज ही सर्व लोक आपल्याला भेटायला आली.
धन्यवाद सर, तुम्ही खरं तुमचं कार्य मोठे आहे, त्या मानाने आम्ही जे करतो एकदम थोडे, एक दिवस दोन दिवस करत असतो. आपलं कार्य सतत चालू आहे, लक्षात घ्या. धन्यवाद.
बरोबर.